मित्रांनो, तुम्हाला तुमचा lucky number माहिती नसेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे आणि lucky number काय कमाल करतो ना ते सुद्धा या व्हिडिओतनं सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. अंकशास्त्राचा आधार घेऊन आपण बघणार आहोत की आपला भाग्यांक नक्की कोणता आहे, भाग्यांकावरनं काय कळतं, भाग्यांकाचा उपयोग आपल्या रोजच्या आयुष्यात कसा करून घ्यायचा आणि लकी नंबरचा लाभ आपल्याला कसा होत असतो. चला तर मग सुरुवात करूया. सगळ्यात आधी बघूया numerology नुसार अर्थात अंकशास्त्रानुसार lucky number कसा काढायचा, अर्थात भाग्यांक कसा काढायचा. पण त्याआधी एक महत्त्वाची टीप, भाग्यांक आणि मूलांक हे दोन वेगवेगळे असतात. मूलांक वेगळा आणि भाग्यांक वेगळा, त्यामुळे तिथे गडबड करू नका. आपण बोलतोय लकी नंबरबद्दल अर्थात भाग्यांकाबद्दल. आता तुमचा भाग्यांक तुम्ही कसा काढायचा? समजा एखाद्या व्यक्तीची जन्मतारीख आहे 22 ऑक्टोबर 1988, अर्थात 22/10/1988. तर या सगळ्या आकड्यांची बेरीज करून एक आकडा येईपर्यंत बेरीज करत राहायची आहे आणि तो असणार आहे तुमचा भाग्यांक. म्हणजे इथे स्क्रीनवर आम्ही तुम्हाला दाखवतो 2 + 2 + 1 + 0 + 1 + 9 + 8 + 8 बरोबर 31. आणि 31ची सुद्धा पुन्हा बेरीज करायची म्हणजे 3 + 1 बरोबर 4. म्हणजेच ज्यांची जन्मतारीख आहे 22 ऑक्टोबर 1988 त्यांचा भाग्यांक, त्यांचा lucky number आहे 4. आता तुम्ही सुद्धा तुमची पूर्ण जन्मतारीख मांडू शकता, दिवस, महिना आणि इयर अर्थात वर्ष, आणि या सगळ्या आकड्यांची बेरीज 1 येईपर्यंत करायची आहे आणि तो असणार आहे तुमचा भाग्यांक. फक्त एकच अपवाद आहे की एक अंक येईपर्यंत बेरीज करत राहायची मान्य, पण त्याला अपवाद असा आहे की मास्टर नंबर आहेत काही. मास्टर नंबर म्हणजेच 11, 22, 33 हे जे आकडे मानले जातात हे मास्टर नंबर मानले जातात. हे दोन अंकी असले तरी ते थेट भाग्यांक असतात, म्हणजे त्याची पुन्हा बेरीज केली जात नाही. जर तुमच्या जन्मतारखेची बेरीज 11 येत असेल, 22 येत असेल, 33 येत असेल तर त्याची पुन्हा 1 + 1 2 असं बेरीज करत बसायची नाही. तोच 11 हाच तुमचा मग भाग्यांक असेल, 22 हाच तुमचा lucky number असेल असं आपण म्हणू शकतो. पण बाकीच्या तारखांनी मात्र एक आकडा येईपर्यंत बेरीज करत राहायची आहे आणि तो असतो तुमचा भाग्यांक अर्थात तुमचा lucky number. आता हा lucky number कशासाठी वापरतात? तुमचं व्यक्तिमत्व समजून घेण्यासाठी, नशिबाचे पॅटर्न समजून घेण्यासाठी, म्हणजे आपल्यासोबत ज्या काही घटना घडतायत त्या घटनांचा एक पॅटर्न आहे अंकशास्त्रानुसार, तर तो समजून घेण्यासाठी, करिअरची योग्य दिशा ठरवण्यासाठी, रिलेशनशिप कॉम्पिटेबिलिटी अर्थात कोणासोबत आपलं नातं चांगल्या प्रकारे जमू शकतं, कोणाशी आपलं चांगलं पटू शकतं हे ठरवण्यासाठी, त्याचबरोबर महत्त्वाचे निर्णय घेण्यासाठी सुद्धा तारखा त्यातनं मिळतात. व्यवसाय असेल किंवा घर क्रमांक असेल तुमचा शुभ दिवस असेल, शुभ रंग असेल, अशा अनेक गोष्टी या लकी नंबरवरनं कळतात, ज्याचा फायदा तुम्ही तुमच्या दैनंदिन आयुष्यात करून घेतला तर तुम्हाला लाभच होतो. आता ज्यांचा भाग्यांक 1 आला असेल ना, त्यांच्यामध्ये नेतृत्व गुण चांगले असतात, कारण सूर्यग्रहाचा प्रभाव त्यांच्यावर असतो. ज्यांचा भाग्यांक 2 असतो ते खूप संवेदनशील असतात, अतिशय भावनाप्रधान असतात, कारण चंद्र त्यांचा स्वामी असतो. ज्यांचा भाग्यांक 3 असतो ते क्रिएटिव्ह असतात आणि लकीसुद्धा त्यांना मानलं जातं. त्याचबरोबर हे लोक इतरांना खूप चांगला सल्ला देतात, त्यामुळे कन्सल्टंट किंवा उत्तम शिक्षक हे लोक होऊ शकतात. ज्यांचा भाग्यांक 4 असतो हे मेहनती असतात, शिस्तप्रिय असतात. 5 भाग्यांक असणारे लोक संवाद कौशल्यामध्ये अगदी उत्तम असतात, अर्थात उत्तम कम्युनिकेटर्स असतात. ज्यांचा भाग्यांक 6 असतो हे प्रेमळ असतात, त्याचबरोबर यांचं व्यक्तिमत्वही आकर्षक असतं. 7 भाग्यांक असणारे लोक थोडेसे गूढ स्वभावाचे असतात, यांच्या स्वभावाचा अंदाज यांच्याकडे बघून अजिबात येत नाही. त्याचबरोबर धार्मिक सुद्धा असतात, आध्यात्मिक खास करून आपण त्यांना म्हणूया धार्मिक शब्दापेक्षा. त्यानंतर भाग्यांक 8 असणारे लोक कर्माला महत्त्व देणारे असतात आणि मेहनती असतात. भाग्यांक 9 असणारे लोक प्रचंड धैर्य असणारे, शक्ती असणारे, मनोबल त्यांचं चांगलं असतं आणि कुठेही धडक देऊन काम करणारे असतात. मंडळी, तुम्ही तुमचा भाग्यांक काढला असेल. आता तुमचा भाग्यांक तुम्हाला कुठे कुठे वापरायचा आहे? अर्थात तुम्ही जेव्हा नवीन खरेदी करणार आहात तेव्हा तुम्ही ती तारीख निवडू शकता, किंवा गुंतवणूक करायची असेल किंवा एखाद्या व्यक्तीला, महत्त्वाच्या व्यक्तीला भेटायला जायचं असेल तर तुम्ही तुमच्या या लकी नंबरचा वापर करू शकता. तुमचं वॉलेट असेल, ड्रेस असेल, फोनचं कव्हर असेल, वाहन असेल किंवा ID photo, या सगळ्यांसाठी तुम्ही तुमचा हा lucky number वापरू शकता. घर नंबर किंवा ऑफिसचा नंबर निवडताना, मोबाईल नंबर निवडताना तुम्ही या लकी नंबरचा उपयोग करू शकता, कारण हा lucky number, हा भाग्यांक तुमची नैसर्गिक ताकद आणि कमजोर बाजूसुद्धा सांगतो. त्यानुसार तुम्ही करिअर, बिझनेस, इन्व्हेस्टमेंट प्लॅनसुद्धा करू शकता. तुम्हाला तुमच्या भाग्यांकानुसार हे सगळं जाणून घ्यायची इच्छा आहे का? कमेंट करून आम्हाला नक्की विचारा. म्हणजे याच्या पुढचा व्हिडिओ आम्ही प्रत्येक भाग्यांकाचं काय भाग्य असतं, कसा त्यांचा स्वभाव असतो, कुणाशी त्यांचं पटतं, कुणाशी नाही पटत, या संदर्भात एक डिटेल व्हिडिओ घेऊन येऊ. पण त्यासाठी तुमचा इंटरेस्ट आहे का हे प्लीज कमेंट करून आम्हाला नक्की सांगा.
मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, ankshastra यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा. म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, ankshastra, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.